हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की रायांशला ॲडमिट करायचं होतं आणि ॲडमिट करूनही घेतलं, पण काहीच फायदा झाला नाही. कारण ॲडमिट केल्या केल्या दिवशी त्याला सर्दी खोकला झाल्यामुळे त्याचं त्याची ट्रीटमेंट जी व्हायची होती, जी गाठीची जी व्हायची होती ऑपरेशनची, ती नस न होऊन तिला सर्दीची ट्रीटमेंट झाली. त्यामुळे पाच दिवस आमचे तसेच वाया गेले हॉस्पिटलमध्ये. आणि आज शेवटी आम्ही पाच दिवस राहून घरी जायला निघालो होतो. सगळी तयारी चालूच होती प्रोसेसची, डिस्चार्जची, त्यामुळे बराच वेळ बाकी होता. आम्ही तयारी करून बसलो होतो, पण एक गव्हर्मेंट हॉस्पिटल म्हटलं की असंच असतं. बारा ते बारा ते एकपर्यंत देते म्हटले होते, पण काय करणार, लंच ब्रेक झाला नंतर दोन नंतरच आम्हाला डिस्चार्ज मिळणार होता. इकडे सह्याद्री झोपली होती, रायांशची मस्ती चालू होती. जोपर्यंत त्याच्या हाताला सलाईन वगैरे होतं तो मस्त बेडवर झोपून राहत होता. पण जशी त्याच्या हाताची सुई काढली म्हणजे सलाईनची, त्यामुळे तो असा खेळत होता ना, दोन दिवस त्याने खूप वैताग आणला. कारण त्याला दोन दिवसापूर्वीच त्याची सलाईनची सुई काढली होती आणि म्हणले की वाफ वगैरे घेऊन त्याची सर्दी कमी होईल का वाट बघू, पण काय कमी झाली नाही. कारण घरी पण गणपती बसवायचा होता, त्यामुळं आम्ही घरी निघालो होतो. आणि तसंही आम्हाला प्रायव्हेटमध्ये सांगितलं होतं एका डॉक्टरांनी, त्यामुळे आम्हाला घाई झाली होती की कधी डिस्चार्ज मिळेल आणि आम्ही त्या डॉक्टरांना जाऊन भेटेल. घरी आल्यानंतर ना बघतो तर आमच्या कॉलनीमधल्या गणपतीचं स्थापना होती, म्हणजे मंदिर नवीन बांधलं होतं, त्यामुळे नवीन मूर्ती आणली होती आणि ते खूप छान प्रोग्राम सुरू होता. आणि मी ह्या कार्यक्रमाची खूप दिवसापासून वाट बघत होते, कारण मला पण ह्या कार्यक्रमात सहभाग घ्यायचा होता. पण नेमकं हॉस्पिटलमधून आल्यामुळं आम्हाला काही सहभाग जास्त घेता आला नाही. कारण हॉस्पिटलमध्ये होतं तोपर्यंत खूप छान वाटायचं, म्हणजे काही थकवा वगैरे नाही आला. पण घरी आल्यानंतर असं स्वतःला असं दुखणं आल्यासारखं झालं, कारण हॉस्पिटलमध्ये राहून थोडंसं माणूस आजारी पडल्यासारखंच होतं. त्यामुळं आम्हाला मला खाली जायचा तर अजिबात मूड नव्हता. पण रा रायांशवरून काय प पाहायला तयार नव्हता, कारण त्याला खाली जायचं होतं, त्या सगळ्यांसोबत नाचायचं होतं, खेळायचं होतं. तो माझ्या मागेच लागला होता, खाली चल आई म्हणून. मला पण ह्या कार्यक्रमात खूप छान नटून वगैरे असं नाही का, सगळ्यांनी ठरवलं होतं की ह्या कार्यक्रमाच्या वेळेस सगळ्यांनी छान साड्या वगैरे नेसून आपण मिरवणूक वगैरे काढताना फिरू वगैरे, कारण मलाच पॉसिबल झालं नाही. पण सगळ्यात बेस्ट म्हणजे मला आज डिस्चार्ज मिळाला, गणपती स्थापना बघायला मिळाली, ह्याच्यातच माझा आनंद आहे आता. नाहीतर उदास होण्यापेक्षा कशात तरी आनंद मानून घ्यायचा असं झालं माझं. त्यामुळं मस्तपैकी सगळ्या बायका नटल्या होत्या, लहान मुलींसकट. कीर्तन कीर्तनकारही बोलवले होते आळंदीतून आणि होम वगैरे सगळ्यांची तयारी झाली होती. इकडे बायका फुगडी खेळत होत्या, मुली मुलीसुद्धा फुगडी खेळत होत्या आणि आम्ही वरून पाहत होतो. तुम्ही बघू शकता किती बायका अशा मस्त उल्हासाने ना डान्स करत आहेत. हे आमच्या गावचीच एक लेडीज आहे, ती बघा कशी डान्स करते.
काय करणार, मुलांच्या सुखासाठी इतके दिवस बाहेर राहिले म्हणजे त्यांना नीट होईल दवाखान्यात म्हणून काय, पण काही फायदा नाही झाला. आणि त्यातल्या त्यात आज हा दोन तीन दिवसाचा व्हिडिओ टाकत आहे मी, कारण हा आहे सोमवारचा, आमचा सोमवारचा दिवस, कारण सोमवारी मला डिस्चार्ज मिळाला होता आणि ह्या सोमवारीच कार्यक्रम झाला होता. त्यानंतर ना बघा इथं मुली किती सुंदर फुगड्या खेळत आहेत. सगळ्यांनी काष्टा साडी वगैरे नेसून आल्या होत्या, लहान मुली, मोठ्या बायका, असं खूप छान. आणि ह्या सगळ्या फिरून आल्या होत्या कॉलनीमध्ये, आता एंट्री घेत होत्या पूर्ण ते म्हणजे इथे जे राहतात त्या एवढ्या एरियामध्ये त्या मिरवणूक घेऊन आले होते. एक महादेवाची पिंड आणि एक ल संतोषी मातेची मूर्ती का लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, ती लांबून काही मला दिसली नाही. आणि एक आपली गणपतीची स्थापना जी मेन करायची ती एक मूर्ती. ही अशी तीन मूर्त्यांच्या रथात घेऊन असं बायकांनी सगळ्या कॉलनीतल्या सगळेजण जे इथे प्रॉपर राहतात, भाडेकरू, घरमालक, हे सगळे एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा केला. आणि प्रत्येक वेळेस हा आमच्या कॉलनीमध्ये असंच होतं की कोणी भाडेकरू कोणी घरमालक हे हे असं कधीच मानत नाहीत, कारण खूप छान प्रकारे सहभाग घेतात आणि साजरा करतात, प्रत्येक दिवस साजरा करतात. हे बघू शकता तुम्ही, सगळे कीर्तनकार आळंदीहून आलेले आहेत. त्यांनी पण मस्त टाळ वाजवले होते, पण मला काही शूट करता आलं नाही, मी खाली गेलेच नव्हते ना, त्यामुळं जेवढं होईल तेवढं वरून शूट केला आणि तुम्हाला दाखवते. मला वाटलं होतं गणपतीपर्यंत रायांचं ऑपरेशन होईल ना, त्यामुळं मी ॲडमिट झाले होते. पण तिथे गेल्यानंतर सर्दी, त्यांची पण काही चुकी नाही, आपण म्हणू शकत नाही की गव्हर्मेंट आहे म्हणून असं केलं, असं नव्हतंच. कारण त्याला सर्दी झाल्यानंतर ते रिस्क घेणार नव्हते, ते म्हणतो ते ऑपरेशन तर करायचं आहे. आणि आम्हाला डिस्चार्ज पण घेऊशी वाटत नव्हता, कारण आज होईल सर्दी कमी, उद्या सर्दी कमी होईल, त्याचीच वाट बघत बसलो होतो आम्ही, पण काय झालंच नाही. आणि आता आम्हाला एका प्रायव्हेटचा दिला होता ना नंबर, त्यामुळं आम्ही मंगळवारी जाऊन ये येणार आहोत. बघूत काय म्हणतात ते डॉक्टर, आणि मग मला नक्की सांगेल. कारण एवढीशा गाठीची आता ती गाठ एवढी मोठी झाली आहे ना की आ आम्ही डिसिजन घेताना चुकीचा घेतला डिसिजन असं आम्हाला स्वतःला वाटते. ते महादेवाची मूर्ती, गणपतीची मूर्ती मा पाठीमागे आहे अजून, जी मेन मूर्ती आहे ती पाठीमागेच होती, कारण खूप वेळ, कारण बाकीच्या सगळ्या गाड्या साईडला करायच्या होत्या, त्यामुळे ती मागे थांबली होती. इथे बघू शकता की वारकऱ्यांची सगळ्या महिला कशी म्हणजे विनेकरी आहेत, त्यांचे च पाय धुत आहेत, त्यांचा पूजा करतायत.
चला आपण नवीन मी कपडे चेंज करते आणि जाऊ आपण.
वारकरी संप्रदायामध्ये असंच मानलं जातं ना, जे लहान नाही कोणी मोठं नाही, समप्रमाणाने सगळ्यांच्या पाया पडल्या जातात. तसंच इथे छोटा चिमुकला आहे, पण तो किती असा त्याच्यामध्ये बघितलं तर एक तर भक्तिभाव येतो. त्या सगळ्या बायकांनी त्या विनेकराच्या पाया पडल्या, पाय धुतले आणि विण्याचीही पूजा केली. खालून जायचं आहे असं राया म्हणत होता, म्हणजे खाली चल आई मला बघायचं आहे. आणि नंतर ना इकडे गणपतीची मूर्ती येत होती, त्यामुळे सगळ्यांना पुष्प दिलं होतं, म्हणजेच आपलं सगळं फुलं दिले होते, कारण जेणेकरून वरून टाकू. पण रायाला किती घाई झाली काय माहीत, तो येण्याच्या आधीच त्यांनी फेकून दिलं. नंतर मला म्हणतोय मला दे, मग आता त्याला पण थोडंसं दिलं. नंतर आम्ही मूर्तीजवळ येण्याची वाट बघत होतो. तुम्ही बघू शकता मूर्ती खूप सुंदर आहे, काळ्या कलरची मूर्ती आहे, मस्त दिसते बघा.
मोरया
बघा आता हे तुम्हाला मूर्ती नेहमीच माझ्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे, कारण आता मी तिथे सतत पूजेला वगैरे जातच असते.
मोरया मोरया,
मूर्ती खरंच खूप सुंदर आहे.
जय बाप्पा.
जशी रामाची मूर्ती आहे ना, म्हणजे राम मंदिरात जशी मूर्ती बसवलेली आहे ब्लॅक कलरची, तशीच मूर्ती बसवली. मग इथे कुठे आम्हाला दम पडतोय, आम्ही तिघंही रेडी झालो आहोत. कसंही का असेना, थकलेलो का असेना, पण मुलांच्या सुखासाठी सगळंच करावं लागतं, त्यांच्या आनंदासाठी. मग रायांशनी खाली घेऊन गेले, कारण त्याला बी थोडा चेंज होईल. पाच सहा दिवस झाला हॉस्पिटलमध्ये होता, त्याचा हात पण खूप सुजला होता स्लाईनने. मग इकडे बघू शकता अभिषेक अभिषेक चालू आहे महादेवा म्हणजे गणपतीचा. इथे जेवढे पण घरमालक आहे त्यांच्या एक एक जोड्या घेतल्या होत्या आणि पूजा केली होती. या पूजेनंतर म मूर्तीची स्थापना झाली. मला काही तो व्हिडिओ करायला जमला नाही. नंतर ना संध्याकाळी सात नंतर महाप्रसाद होता, सगळ्यांना महाप्रसाद होता. सांबर भात आणि बटाट्याची भाजी, मस्त शिरा असा होता. नंतर सगळ्यांनी कॉलनीतनी, कॉलनीच्या बाहेरच्या लोकांनी सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. पुढं मला व्हिडिओ काही शूट करता आला नाही, कारण मी घरी आले आणि कारण सह्याद्री खूप जाम झाली होती स ह्याच्यामुळे, सर्दीमुळे, त्यामुळे तिच्याकडे लक्ष द्यायचं होतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, कारण तुमचा एक सबस्क्राईब मला पुढे नेऊ शकतो किंवा माझी प्रगती होऊ शकते थोडीफार तुमच्यामुळे, त्याच्यात खूप मोठा भाग असेल तुमचा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो बाय.